आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्मोनियम तार चोरणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. परभणी जिल्ह्यात तार चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अल्मोनियम व कॉपर तारेची चोरी करणारी टोळीचा पर्दाफाश केला आहे. विभागाच्या पथकास खात्रीशीर मिळालेल्या माहितीप्रमाणे लक्ष्मण भागोजी पवार राहणार गव्हा व जय भगवान काळे राहणार सिंगणापूर फाटा या दोघांना ताब्यात घेतले. तेव्हा ते दोघे व अन्य साथीदार यांनी सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी ते करडगाव तसेच चुडावा, पूर्णा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तसेच परभणी जिल्ह्याच्या अन्य भागात लाईटच्या पोलवरील अल्यु अल्युमिनियमच्या तारेची मोठ्या प्रमाणावर चोरी केल्याची माहिती हाती आली आहे. पथकाने या सर्वांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मागील एका वर्षात या टोळीने अनेक चोऱ्या केल्याची बाब निदर्शनास आल्या. या पथकाने या टोळीकडून दोन वाहने जप्त केली व एकूण तेरा लाख ऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अल्युमिनियमची तार कादराबाद प्लॉट भागातील सय्यद कलीमुद्दीन सय्यद जैनुद्दीन या व्यापाऱ्यास विकल्याची माहिती आरोपींनी दिल्यानंतर पथकाने त्यासंबंधी तपास सुरू केला. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, सेलू, दैठणा, ताडकळस व परभणी ग्रामीण भागात आठ ठिकाणी गुन्हे केल्याची बाबही निदर्शनात आली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात या टोळीचा कसून तपास सुरू केला आहे. बाल लैंगिक अत्याचार विधेयक महत्त्वपूर्ण पाऊल, खासदार डॉक्टर फौजिया खान यांचा विश्वास. बाल लैंगिक अत्याचार संरक्षण विधेयक दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय मानकाशी सुसंगत ठरणार असून युरोपियन युनियन, अमेरिका आणि कॅनडाच्या कायद्याप्रमाणेच कठोर उपाययोजना प्रस्तावित करणारे आहे. हे विधेयक भारतातील मुलांचे संरक्षण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असे मत खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी व्यक्त केले. संसदेच्या अधिवेशनात खासदार फौजिया खान मॅडम बाल लैंगिक अत्याचार संरक्षण सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सादर केले. भारतात लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने हे विधेयक अत्यंत महत्त्वाचे आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी आकडेवारीनुसार दोन हजार चौदापासून बाल अत्याचाराच्या प्रकरणात एक्क्याऐंशी टक्के एवढी वाढ झाली. दोन हजार बावीसमध्ये एक लाख बासष्ट हजार चारशे एकोणपन्नास प्रकरणे नोंदविल्या गेली. या पार्श्वभूमीवर हे विधेयक बाल अत्याचाराच्या तक्रारीवर तातडीने कारवाई करण्यास भर देणार ठरेल, असे मत डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी केले. दिल्लीत भाजपला बहुमत मिळाल्याबद्दल परभणीत जल्लोष.
आज दिनांक आठ फेब्रुवारी शनिवार रोजी दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीवर दिल्ली येथील मतदार बंधू भगिनींनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन मोदीच्या विकास कामाचा विकासावर विश्वास ठेवून बहुमताने भाजप सरकार निवडून आणल्याबद्दल व ऐतिहासिक विजय झाल्याबद्दल राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या परभणी शहरातील कार्यालयासमोर फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, आकाश लोहट, दैवत लाटे, बाळासाहेब मते, ऋषिकेश सुकनूर, सुरेश खिस्ते, सुधाकर कुकडे, मुंजा हरकड, पांडुरंग माने, नितीन शुक्ला, दीपक प्रधान, नारायण खुडे यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी तहसीलदार आहे फक्त रमाई आंबेडकर यांच्या त्यागामुळे. शिनगारे. भारत देशात आज परिस्थितीला सर्व महिला वर्ग पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून जीवनाचा गाडा ओढत आहे. मी आज परिस्थितीला तहसीलदार म्हणून जॉईन झाले याचे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांना जाते, यात तीळमात्र शंका नाही. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष पंडित पारवे यांची उपस्थिती होती. रमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्ताने प्रमुख व्याख्याते म्हणून ज्येष्ठ कवी प्राध्यापक प्रकाश मोगले, पुणा येथील माजी शिक्षण संचालक नंदन नागरे, तहसीलदार उषा किरण शिनगारे, नायब तहसीलदार सुनील कांबळे, प्रीतम कुमार नोडल बाटीचे अधिकारी मुंजाजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलत असताना तहसीलदार उषा किरण शिनगारे म्हणाल्या की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली होऊन रमाईने दुःखाचा डोंगर पचवून गंगाधर, रमेश, राजरत्न व मुलगी या चौघांनाही मृत्यूला सामोरे जावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेत उच्च शिक्षण घेत असताना मुलांच्या आजारावरील औषध नसल्यामुळे चारही मुलांचा मृत्यू झाला हे आपणास माहीत असायला पाहिजे. बाबासाहेबांची सावली होऊन माता रमाईने जीवनात अवघे बत्तीसव्या वर्षात एकोणीसशे पस्तीस रोजी मृत्यूला कवटाळले. त्यामुळे आजच्या महिलांनी मुलांच्या शिक्षणासाठी जास्त मेहनत घेऊन मुलांचे भविष्य उज्ज्वल करावे. रमाई जयंती कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले.
जिल्हा परिषद कन्या शाळा बालूरचे घवघवीत यश. एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसचा निकाल नुकताच लागला असून या परीक्षेत बालूर जिल्हा परिषद कन्या शाळेतील विद्यार्थी अक्षरा दत्ता भोगावकर, वैष्णवी भिवाजी आष्टेकर, सानिका भारत रुपनर, भाग्यश्री बालासाहेब सारूक, विद्या महादेव सारूक, अभिनव आनंद शिंगारे, हनुमान दत्ता जगताप, भालेराव पूनम गंगाराम, संजीवनी परमेश्वर भोगावकर, पायल पाचंगे, ठोके अंजली संजय क्षीरसागर, प्रिया श्याम हरकळ, ऋतुजा लक्ष्मण यांनी यश संपादन केले. यशस्वी विद्यार्थ्यांचे केंद्रप्रमुख रोकडे, मुख्याध्यापक देशमाने व सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. यशस्वी विद्यार्थ्यांना रोकडे, देशमाने, गिल्डा यांचे मार्गदर्शन लाभले. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत सहा लाख चाळीस हजारांचा गांजा जप्त. रवींद्रसिंग परदेशी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना अंमली पदार्थ वाहतूक विक्री करणारे इसमांचा शोध घेऊन माहिती काढून कारवाई करण्याबाबतचे आदेशित केले. त्या अनुषंगाने आज दिनांक आठ फेब्रुवारी शनिवार रोजी स्थानिक गुन्हे शाखे पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव मुत्यपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदन परिहार व त्यांच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की रेल्वे स्थानक बाहेर काही इसम गांजा विक्री व वाहतुकीसाठी ताब्यात बाळगून आहे, अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे रेल्वे स्टेशनचे बाहेर छापा मारला असता सदर ठिकाणी शेख अकबर शेख जाफर राहणार परतूर, सुनील सुंदर हरिजन राहणार ओडिसा यांना त्याच्याकडून बत्तीस किलो दोनशे ग्राम गांजा अंदाजे सहा लाख चाळीस हजार रुपयांचा पंचासमक्ष जप्त करण्यात आला. तसेच सदर इसमाकडे अधिक विचारपूस केला असता त्यांना सदरचा गांजा हा त्यांचा साथीदार शेख कलीम शेख जहूर राहणार परतूर जिल्हा जालना यांच्याकडून घेतल्याचे सांगितले व तो रेल्वेने मानवतकडे गेल्याचे सांगितले. तेव्हा पथकाने पाठलाग करून त्यास पकडले. सदर आरोपीविरुद्ध एन पी डी एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये होती. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनात यशवंत काळे अपर पोलीस अधीक्षक परभणी यांच्या नेतृत्वात उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते, नायब तहसीलदार विष्णू पकवाने व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक अजित बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, जक्केवाड, तूप सुंदरे, सुग्रीव केंद्रे, कांगणे, निलेश भुजबळ, रवी जाधव, सुलक्षण शिंदे, विलास सातपुते यांच्यासह आदींच्या वतीने करण्यात आली.
शांताबाई नखाते आश्रमशाळेत दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप. बालूर येथील शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना आज दिनांक आठ फेब्रुवारी शनिवार रोजी निरोप देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी करिअरची वाट निवडताना आपली आवड आणि क्षमता लक्षात घेऊन आपल्या पसंतीच्या करिअर निवडावा, प्राधान्य द्यावे, असे प्रतिपादन पौड करिअर अकॅडमीचे प्रमुख रमेश पौड यांनी केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रमेश नखाते हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक श्याम मचाले, H R Honrao, P S Nakhate, प्राचार्य जिजाभाऊ नखाते, प्रदीप कांबळे, बालाजी मुळे उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून, प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी इयत्ता दहावीच्या व बारावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक श्याम मचाले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप प्राचार्य रमेश नखाते यांच्या अध्यक्षीय भाषणाने करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.